नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीचं लिंबाचं लोणचं बघणार आहोत. हे लोणचं खूप छान चटपटीत बनवून तयार होतं, आंबट गोड आणि तिखट चवीचं आहे. एकही थेंब तेलाचा वापर न करता फक्त तीन साहित्यामध्ये आपण हे लोणचं बनवणार आहोत. रंग बघू शकाल, खूप मस्त आलाय आणि याचं टेक्स्चरसुद्धा खूप छान आहे. परफेक्ट चवीचं हे लिंबाचं लोणचं बनवून तयार होतं. आणि सध्या हिवाळ्यामध्ये लिंब देखील स्वस्त असतात. इथे मी चौदा ते पंधरा लिंब घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून एका कापडाने पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण दोन भागामध्ये ही लिंब अशी चिरून घेणार आहोत. तर बघा, पिवळी अगदी असे लिंब असेल तरीसुद्धा चालेल किंवा पोपटी रंगाचे हलकेसे पिवळसर किंवा हलकेसे हिरवे असे रंगाचे असतील तरीसुद्धा याचं लोणचं खूप मस्त होतं. सर्व लिंब कापून झाल्यानंतर ह्या सर्व लिंबांचा रस जो आहे तो एका बाउलमध्ये मी काढून घेते. असं केल्यामुळे बघा, जर काहींना अति आंबट लोणचं आवडत नसेल तर तुम्ही काही प्रमाणामध्ये यातला लिंबाचा रस न घालता हे लोणचं बनवू शकता, म्हणजे याचा जास्त आंबटपणा लोणच्यामध्ये उतरणार नाही. हा एवढा रस लिंबांचा निघालेला आहे. तर बघा, नुसती जर तुमच्याकडे लिंब पिळलेली जर साल शिल्लक असेल तर सालीपासून सुद्धा तुम्ही लोणचं बनवू शकता. आणि यामध्ये अगदी कमीत कमी लिंबाचा रस वरतून तुम्ही घालू शकता, जर फक्त तीन ते चार लिंब असतील तरी. आता ह्या सर्व साली मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण बारीक करणार आहोत. तर साधारण अशा पद्धतीनं हे मी वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कढाईमध्ये लगेचच परतवण्यासाठी टाकून द्यायचं आहे. तर बघा, इतपत ह्या साली मी बारीक केलेला आहे. तर हे जे लिंबाच्या सालीचं वाटण आहे ना, ते दीड वाटी भरलं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने इथे मी अडीच वाट्या साखर यामध्ये घालते. साखरेचं प्रमाण थोडंसं जास्तच लागतं, पण जर तुम्हाला इथे साखर वापरायची नसेल तर गुळाचा देखील वापर करू शकता. फक्त गूळ चिरून घ्यायचा आणि जेवढी आपण साखर घातली आहे तेवढंच यामध्ये गूळ घालायचा. लक्षात असू द्या, सालीचा जेवढा चुरा असेल त्याच्या डबल आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे, किंवा जर तुम्हाला अंदाज येत असेल तर अंदाजेप्रमाणे सुद्धा यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघा, साखर मिक्स झाली आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर अजून विरघळलेली नाही आहे. तर इथे बघा, साखरेचं पाणी झालं आहे, चांगली विरघळल्या गेली आहे. त्यानंतर यात आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर साधारण दोन मोठे चमचे यामध्ये मी बेडग्या मिरची पावडर घातली आहे, जी की रंगाला अगदी गडद लाल आहे आणि चवीलाही तिखट आहे. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण चांगलं एकजीव झालं की यात आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर हा रस मी चाळणीने गाळून घालते, जेणेकरून यात बिया जाणार नाही. बघा, जर तुमच्याकडे लिंब कमी असतील तर अगदी दोन ते तीन लिंब यामध्ये तुम्ही पिळून देखील टाकू शकता. तरीसुद्धा रापल्यानंतर हे जे लोणचं आहे ते खूप मस्त होतं चवीला.
आता हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण तुम्ही चाखून बघू शकता. जर यामध्ये साखर किंवा तिखट कमी असेल तर वरतून तुम्ही टाकू शकता. तर यात मला साखर कमी वाटत होती त्यामुळे मी आणखी यामध्ये अर्धीशी वाटी साखर घातलेली आहे. तर लक्षात असू द्या, साधारण दीड वाटी लिंबाच्या क्रशसाठी मी इथे तीन वाटी साखर घातलेली आहे. आता ही साखर व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायची आहे. सुरुवातीपासून गॅसची जी आच आहे ती मध्यमच होती. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या सर्व मिश्रणाला एक उकळ येऊ द्यायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
हे मिश्रण जरी पातळ दिसत असेल ना तरीसुद्धा थंड झाल्यानंतर घट्ट होतं आणि मुख्य म्हणजे याचा आपल्याला एक तारी वगैरे असा काहीही पाक बनवायचा नाही आहे. जर तुम्ही गूळ घालणार असाल तरीसुद्धा हे एकदा उकळल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा, तरीसुद्धा हे लोणचं जे आहे ते वर्षभरासाठी किंवा त्याहून जास्त दिवस चांगलं टिकतं. एक दीड तासासाठी हे मिश्रण मी तसंच ठेवलं होतं. बघा कढईमध्येच खूप छान थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर रंग अगदी याचा गर्द आला आहे आणि छान घट्टसर असं हे मिश्रण म्हणून तयार आहे. इथे आपल्याला हे जे लिंबाचं लोणचं आहे ते स्वच्छ धुतलेल्या आणि उन्हामध्ये कडकडीत वाळून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे, साठवायचं आहे. काचेच्या बर बरणीमध्ये अगदी उत्तम प्रतीचं हे लोणचं टिकतं. तर हे असं एकदा लिंबाचं लोणचं करून बघा, अप्रतिम बनून तयार होतं. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.